करवीर तालुक्यातील पासार्डेपैकी पाचाकटेवाडीमधील ग्रामस्थांनी पायाभूत सुविधांच्या मागणीकडे दुर्लक्ष होत असल्याच्या निषेधार्थ लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला होता. या निर्णयावर ठाम राहत ग्रामस्थांनी बहिष्कार यशस्वी केला.
गेल्या तेवीस वर्षांपासून रस्त्यांचं डांबरीकरण नाही, पिण्याच्या पाण्याची शाश्वत सोय नाही, अशा समस्यांचा पाचाकटेवाडी गाव गेल्या अनेक वर्षांपासून सामना करतंय. आमदार आणि खासदारांनी इथल्या समस्यांकडे लक्ष न दिल्यामुळं ग्रामस्थांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटतायत. लोकप्रतिनिधींकडून गावाच्या समस्यांकडे होत असलेल्या दुर्लक्षाच्या निषेधार्थ ग्रामस्थांनी दोन दिवसांपूर्वी ग्रामसभा घेऊन लोकसभेसह आगामी विधानसभा निवडणुकीतील मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला. अनेकदा बहिष्काराचा निर्णय होतो, पण तो काही कारणांमुळे मागं घेतला जातो. पाचाकटेवाडीकरांनी मात्र बहिष्कारावर ठाम राहण्याचा निर्णय घेतल्यामुळं इथल्या मतदान यंत्रात एक सुद्धा मत नोंदलं गेलं नाही. ग्रामस्थांनी मतदान प्रक्रियेसाठी गावात आलेल्या यंत्रणेला कोणताही त्रास न देता शांततामय मार्गानं रस्त्यावर ठिय्या मारत बहिष्कार आंदोलन यशस्वी केलं. यावेळी मंगल तांबुळकर यांनी गावाला पक्का रस्ता नसल्यामुळं, पिण्याच्या पाण्याची सोय नसल्यामुळं गावातील तरुण मुलांची लग्न ठरत नाहीत अशी व्यथा मांडली. जोपर्यंत सुविधा मिळत नाहीत तोपर्यंत मतदान करणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलंय.
गेली बावीस वर्षे जवळजवळ अठ्ठ्याण्णवपासून आमच्या पाचाकटेवाडीचा रखडलेला रस्ता कुठल्याही आमदार किंवा खासदारांनी पूर्ण न केल्यामुळं आमच्या गावाने जो निर्णय घेतला आहे की बहिष्कार टाकायचा मतदानावर, तो आम्ही सकाळपासून त्याच्यामध्येच आहे आणि हा संध्याकाळपर्यंत सहा वाजेपर्यंत आम्ही सगळं ग्रामस्थ इथं तटस्थ राहून हा ह्या ग्रा बहिष्कारावर आम्ही पूर्णपणे सक्सेस करणारच त्या आणि ठाम आहे त्याच्यामध्ये.
मारुती सुतार यांनी खराब रस्त्यांमुळे अपघातांचं प्रमाण वाढलं असल्याचं सांगितलं. संपतराव पवार पाटील आमदार असताना इथल्या रस्त्याचं काम झालं होतं. त्यानंतर गेल्या तेवीस वर्षांपासून इथल्या रस्त्यावर डांबर पडलेलं नाही. पिण्याच्या पाण्यासाठी खोदलेल्या बोरवेलला लाईट कनेक्शन मिळत नाही. लोकप्रतिनिधी इथं विकास निधी देताना इथल्या मतदारसंख्येचा विचार करतात. त्यामुळं या लोकप्रतिनिधींबद्दलचा संताप व्यक्त करण्यासाठी बहिष्काराचं हत्यार उपसल्याचं सरदार पाचाकटे यांनी सांगितलं. आज गावातील मतदान केंद्रावर कुणीही मतदान केलं नाहीच, शिवाय गावातील पाच पोस्टल मतदान सुद्धा न करण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतलाय. यावेळी विजय पाचाकटे, संतोष पाचाकटे, मारुती सुतार, बाबू तांबुळकर, आनंदा तांबुळकर, परशुराम पाचाकटे, कृष्णात सुतार उपस्थित होते.